आराध्या कैलास बोडके. आज कम्प्युटरची ऑर्डर आहे.
ओरल.
ऑर्डर आहे.
ठीक आहे. विचारू प्रश्न? विचारू खरंच? चला सांगा, कम्प्युटरचे मुख्य किती भाग असतात?
4.
कोणते कोणते दाखवता येतील का?
Mouse, keyboard, monitor, CPU.
छान. आता बघ, मला सांग, माऊस कुठे दाखव मला. हां, आता त्या माऊसला किती बटणं असतात?
3.
कोणती कोणती?
Left, right.
आवाज नाही येत आराध्या.
Left, right.
हां.
Right, right.
हां.
Scroll bar.
Very good. आता मला ते जे चालू आहे की नाही कम्प्युटरमध्ये, आता थांबा मी आले. कम्प्युटरमध्ये काय चालू आहे आता?
ABCD.
हां, ABCDचा एम वर्ड चालू आहे आता. त्याला क्लोज कर बरं. कुठून करतात क्लोज? Very good. हां, याला पण क्लोज करून टाक पेंटला. आता आपला नवीन पेंट ओपन कर. चल इकडे मध्ये येत आराध्या. सर्कल हां, तुझ्या आवडीचा कलर दे त्याच्यामध्ये. बोलू नका. कोणता दिला? पिंक दिला. ठीक आहे. आता ट्रायंगल घे.
घेतलं मॅडम.
हो, कलर दे बाळा. ग्रीन. Very good. आता याच्यानंतर स्टार घे बरं बाळा. स्टार कुठे आहे? स्टार बघ बरं. स्टारला कलर दे तुझ्या आवडीचा, जो पाहिजे तो घे. ठीक आहे. आता याच्यानंतर स्क्वेअर बघ. स्क्वेअर. तुझ्या आवडीचा दे कोणता पण कलर. ठीक आहे. आता पेन्सिलने एक लाईन ड्रॉ करून दाखव. थांब थांब, नको करू, थांब, ते येतं तुला. हे जे आहे ना, समजा हा गोल, तर याला इरेज करून दाखव बरं. कसं इरेज करतो आपण? समजा आता ते चुकले आपल्याकडून, मग ते कसं इरेज करायचं? हां, आता तो इरेजर मोठा कसा करायचा? केला मोठा ना? अच्छा, म्हणजे इरेज करता येते. करा, सर्व इरेज करून टाका.
व्हेरी गुड. ला क्लोज करा. आता MS Word 2013 open करा. आराध्या, मी टायमिंग लावणार आहे. ABCD Z पर्यंत टाईप करायची. ठीक आहे, करशील? हो, ठीक आहे. साईज मोठी करा. हां, आता ABCD बाळा झेड पर्यंत टाईप कर. कॅप्स मोठी करते का छोटी? ठीक आहे, झेड पर्यंत करायची. हा,
मॅडम, मी बी बनवला.
ओ बाळा, छान. बोलायचं नाही बरं का, ओरल चालू आहे.
बघ मी कसं केलं. हे बघ मी कसं केलं.
स्पेसवर 5 वेळा देते काय? <laughs> 2 तास दे.
झालं. झालं.
छान. आता बघ बरं, हे सगळं ब्लॅक कलर मध्ये का नाही? छान छान कलर दे बरं पटापट. चला, एला कलर द्या. कसं देतो आपण? आधी सिलेक्ट केलं, छान. आता कलर दिला. आता बीला सिलेक्ट केलं. आता छान छान आवडीचे कलर दिले. बापरे, एवढे. <laughs> हा, आता सी सिलेक्ट केले. आता आवडीचा कलर. अरे वा वा, लईच आवडीचे कलर आहेत पार.
सगळे माझ्या आवडीचे.
छान. सगळ्यांना कलर द्यायचा आहे. कंप्लीट झाल्यावरती मला सांगायचंय.